annadanam param danam विद्यादानम अतः परम. अन्नेन क्षणिका तृप्ती यावत जीवम तु विद्यया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. annadanam param danam, परमचा अर्थ होतो श्रेष्ठ. अन्नदानम म्हणजे अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, परंतु विद्यादानम अतः परम, इथे संधी विग्रह तयार होईल. विद्यादानम महलंत आणि पुढे येईल अतः परम, परंतु विद्यादान हे त्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. बघा, annadanam param danam, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, परंतु विद्यादानम अतः परम, परंतु विद्यादान हे त्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. अन्नेन क्षणिका तृप्ती, अन्नेन तृतीया विभक्तीचा या ठिकाणी वापर केला आहे की अन्नेन म्हणजे अन्नामुळे क्षणिका तृप्ती, केवळ काही क्षणांचीच तृप्ती होत असते. जसं की जो व्यक्ती दान करतोय आणि जो व्यक्ती ग्रहण करतोय, ते अन्न ग्रहण करतोय, त्या अन्न ग्रहण करणाऱ्या व्यक्तीला त्याची उदरपूर्ती, त्याची भूक काही वेळापुरतीच, काही क्षणांपुरतीच तृप्त होईल. म्हणजेच अन्नामुळे काही क्षणांचीच तृप्ती होत असते. परंतु यावत जीवम तु विद्यया, परंतु जो व्यक्ती विद्या ग्रहण करतोय त्या विद्येमुळे त्याला काही नोकरी लागेल, काही कार्य, चांगलं काम तो करू शकतो आणि त्यातून त्याला धन अर्जित होईल आणि त्यातून तो अन्न ग्रहण करू शकेल. त्यामुळेच विद्यया यावत जीवन म्हणजे विद्येमुळे संपूर्ण जीवनाचीच तृप्ती होत असते. पुन्हा एकदा मराठी अर्थ सांगतो. annadanam param danam म्हणजे अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, विद्यादानम अतः परम आणि विद्यादान त्यापेक्षाही श्रेष्ठ दान आहे. कारण अन्नेन क्षणिका तृप्ती, कारण अन्नामुळे केवळ काही क्षणांचीच तृप्ती होते, परंतु यावत जीवम तु विद्यया, परंतु विद्या ग्रहण केल्याने आपल्या सर्व जीवनाची तृप्ती होत असते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.